काल रात्री होटगी रोडवरील ईदगाह मैदानासमोर एका रिक्षावाल्याने दुचाकीवर जाणाऱ्या आई आणि मुलाला कट मारून गेल्याने मुलाच्या पाठीमागे बसलेल्या आईच्या पायाला रिक्षा धडकल्याने त्या खाली पडल्या. गंभीर जखमी न होता फक्त त्यांच्या डोक्याला मुकामार लागला. पण अशा वेळेस त्या रिक्षावाल्याने रिक्षा न थांबवता, त्यांची चौकशी न करता विमानतळाच्या दिशेने सुसाट रिक्षा घेऊन पळून गेला. सुदैवाने महिला गंभीर जखमी झाल्या नाहीत, फक्त त्यांच्या डोक्याला मोठा टेंगूळ आला. पाठीमागील गाड्यांची गती कमी असल्याकारणाने सुदैवाने त्या चारचाकी गाडीखाली येता येता वाचल्या. पाठीमागच्या गाड्या जर वेगात असल्या असत्या तर आज त्या जिवंत नसत्या, अशी चर्चा बघ्यांच्या तोंडून ऐकण्यास मिळत होती. सुदैवाने येथून आमच्या Jantarajya News चॅनलच्या पत्रकार रेणुका वठारे जात होत्या. त्यांनी हा प्रकार पाहिल्यानंतर त्यांनी लगेच कंट्रोल रूमला कळवले आणि बातमी कव्हर केली. या बाबतीत त्या जखमी महिलेशी संपर्क साधला असता त्यांनी पुढील माहिती दिली.
पडले, लागले डोक्याला टेंगोळ, तर रिक्षावाल्यानं धडकून गेला.
रिक्षावाल्यानं धडकून गेलंय का?
हां.
बरं बरं. कुणाची चूक होती? कुणाची चूक होती?
त्याची रिक्षावाल्याचीच होती.
होय. नाव काय तुमचं?
काय माहित आता त्यांचं नाव काय.
तुमचं नाव काय?
माझं इंदुबाई.
इंदुबाई?
इंदुबाई कुंदुमले.
हं. कुंदुंबळे?
कुंदुमले.
कुंदुंबले. बरं बरं. तुमच्यासोबत कोण येतं?
मुलगा आहे.
मुलगा आहे का? नाव काय सर तुमचं?
संजय.
संजय कुंदुंबळे. कुठे राहता तुम्ही?
आशीर्वाद नगर, इथं कल्याण नगर.
काय झालं नेमकं?
येताना रिक्षावाला कट मारला, गेला.
पडले का मग?
हा.
कसं पडले होते?
पायाला धक्का लागला, ते पडले.
बरं बरं. काय म्हणजे टेंगुळ वगैरे आले का?
हा.
टेंगुळ आले का? बरं बरं, ठीक.